Welcome back to my Moody Food Maker channel. आज आपण हरतालिका स्पेशल kharik खोबऱ्याची kheer पाहणार आहोत. प्रथम ओले खोबरे घ्यायचे आहे, तेही अर्धी वाटी. त्यानंतर अर्धी वाटी kharik घ्यायची आहे आणि अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. साखरेचे प्रमाण अर्धी वाटी एवढेच ठेवायचे आहे, कारण kharik गोड असते म्हणून. सर्वप्रथम kharikची बारीक पूड करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर आता खोबरे बारीक करून घेऊया. पाणी घालून खोबरे बारीक करून घेतलेले आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचाभर एवढे तूप टाकून घेऊया. त्यानंतर आता एक वाटीभर इतके पाणी टाकून घेतलेले आहे. आता पॅनमध्ये दोन वाटीभर इतके दूध टाकून घ्यायचे आहे. दुधाचे प्रमाण जर तुम्हाला अजून पाहिजे असेल, म्हणजेच kheer जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही दुधाचे प्रमाण हे तीन वाटीभर इतके करू शकता. जर तुम्हाला दूध जास्त घालायचे नसेल तर तुम्ही दोन वाटी दूध आणि एक वाटी पाणी घालू शकता. दूध छान असे उकळलेले आहे. आता आपण kharikची पूड टाकून घेऊया. ही kharikची पूड दुधामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही kheer उपवासाची आहेच आहे, पण ही kheer आहे ना, ही खूपच स्त्रियांसाठी फायदेशीर आहे, कारण kharikमध्ये ना लोह भरपूर प्रमाणात असतात आणि दुधामध्ये कॅल्शियम देखील असते. स्त्रिया घरकाम करत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतात. ही खिरीची रेसिपी जर तुम्ही कराल तर तुम्हाला नक्कीच या खिरीच्या रेसिपीचा फायदा होईल. दुधामध्ये kharik छान अशी शिजलेली आहे आणि उकळी येत आहे. आता आपण काय करायचे आहे तर आता आपण साखर टाकून घेऊया. साखर आता छान अशी त्यामध्ये एकजीव होऊन द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं छान असं शिजवून घेऊया परत. बघा, साखर छान अशी यामध्ये उकळी झालेली आहे. साखरेला ऑप्शन म्हणून तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. आता बारीक केलेले खोबरे यामध्ये टाकून घेऊया. आता दोन ते तीन मिनटं छान असं kheer शिजवून घ्यायची आहे. kharik, खोबरे, साखर आणि दूध याचा खूपच छान असा वास येत आहे. ही kheer स्तनदा मातांसाठी खूपच फायदेशीर आहे, कारण यामुळे दूधवाढीसाठी खूपच मदत होते. तुम्ही ही kheer घरीच नक्कीच ट्राय करून पहा आणि हां, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये होणारी kharik खोबऱ्याची kheer तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची स्पेशल रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हां, तुम्ही अशा पद्धतीची kheer कधी खाल्ली आहात का ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण नक्कीच भेटूया. आणि हां, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले व्हिडिओ पहा.